तर रोहित आर्याचा मराठी अभिनेत्रींसोबतही संवाद असल्याची माहिती समोर येते. स्वतःला चित्रपट निर्माता असल्याचं सांगत तो या अभिनेत्रींशी संपर्क साधत होता. अभिनेत्री रुचिता जाधवशी त्यानं संपर्क केलेला होता. चित्रपट तयार करत असल्याचं सांगून, खोटं सांगून तो त्यांच्याशी संपर्क करत होता. तर अभिनेत्री Ruchita Jadhav स्वतः आपल्या सोबत आहे. रुचिता, तुझं स्वागत आहे ABP माझावर. हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि त्यानंतर रोहित आर्यनं तुझ्याशी संपर्क केल्याचं तुझ्या या पोस्टवरून कळतंय. नेमका कधी संपर्क केला होता आणि तू प्रत्यक्ष त्याला कधी भेटली होतीस का?
मी एक चित्रपट केला होता 2010-11 साली, त्याचं नाव होतं अरे बाबा पुरे.
हम्म.
तर त्याचं जेव्हा मी त्याच्या स्टुडिओमध्ये गेलेले डबिंग करायला, तेव्हा मी रोहित आर्या म्हणून मी मला इंट्रोड्यूस केलेलं, पण खूप 2010-11ची गोष्ट आहे ही.
हम्म.
आणि तेव्हा एक ते प्रोड्युसर आहेत, स्वतः लिहितात पण, असं म्हणून मला इंट्रोड्यूस, जसं इंडस्ट्री आपली छोटी आहे तसं एकामेकांना इंट्रोड्यूस करतात तसं इंट्रोड्यूस केलेलं. त्यानंतर नंबर एक्सचेंज झाले आणि मग त्याच्यानंतर आमचा काहीच कॉन्टॅक्ट नाही, काही नाही. मला माहीत होतं की काही गव्हर्नमेंटचे ते पिक्चर बनवतात, काही प्रोजेक्ट करतात.
हम्म.
आणि 4 ऑक्टोबरला त्यांचा मला एक मेसेज येतो, starting a film, need to discuss, call when free.
बरं.
आणि तो होता साधारण 2:52ला दुपारी त्यांनी मेसेज केलेला. तर संध्याकाळी 6च्या सुमारास मी त्यांना मेसेज केला की हे म्हणजे मी आता फ्री आहे, तुम्ही फ्री आहात का, कनेक्ट, let's connect, म्हणजे आपण म्हणजे फोनवर केव्हा हे बोलायचं एकमेकांशी.
हम्म.
आणि तेवढ्यात त्यांनी मला एक 7:15च्या नुसार पिंग केलं की मी फ्री आहे म्हणून, आणि मग मी त्यांना फोन केला. आणि जेव्हा मी त्यांना फोन केला ते एक 9 मिनिटाचा तो अख्खा फोन कॉल होता. आणि त्या 9 मिनिटामध्ये त्यांनी मला ही स्टोरी सांगितली की एक खूप इनोसंट माणूस असतो आणि तो कसं वेनसडेची स्टोरी कशी आहे अनुपम खेरची, तेच आपण इथे, सॉरी नसरुद्दीन शहाशी, तेच आपण इथे करण्याचा प्रयत्न करतोय आणि हा पिक्चर आहे असं त्यांनी मला सांगितलेलं.
बरं. हम्म. बरं. पण हम्म हम्म.
आणि तेच की तो, बोला बोला.
नाही नाही, पूर्ण करा, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
आणि तेच की तो माणूस प्रचंड इनोसंट असतो आणि काही मुलांना तो हॉस्टेज ठेवतो कारण का त्याच्या काही डिमांड्स असतात, पण तो माणूस खूप चांगला असतो.
हम्म.
तर मी त्याला विचारलेलं की पण माझा रोल काय असणार आहे ह्याच्यामध्ये, तर त्यांनी मला सांगितलेलं की मी 2 रोलसाठी तुम्हाला बघतोय, एक तर ती टीचर जी त्यांच्याबरोबरच ती ही असते, हॉस्टेज असते, किंवा एक पेरेंट त्याच्यामध्ये जो माझा मेसेज, म्हणजे माझा असं नाही बोलले ते, पण जे किडनॅप करतायत त्यांचा मेसेज पोलिसांपर्यंत पोहोचवतील.
हम्म. बरं. बरं. पण हां, पण रुचिता, त्यावेळी असा काही अंदाज आला होता का की या व्यक्तीची मानसिकता अशी असेल किंवा असा काही प्लॅन त्यानं केला असेल, अशी जराशी पुसटशी तरी कल्पना किंवा अंदाज तुम्हाला आला होता?
तर मग ही मी बोला बोला, सॉरी.
नाही हो, अजिबात नाही. म्हणजे he was so sensible while he was talking आणि म्हणजे त्याच्याकडे पूर्ण स्टोरी ती लिहिलेली होती. तर आणि युजुअली असे आपल्याला भरपूर फोन येतात जे म्हणतात की जे फोनवर नरेशन देतात आणि म्हणतात की आपण पर्सनली भेटून बोलूयात एकामेकांशी.
हं.
तर त्यांनी मला 23 ऑक्टोबरला मेसेज केलेला की 27, 28 किंवा 29 जमेल का भेटायला.
बरं.
त्याच्यावर मी त्याला 28 तारीख सांगितलेली.
हं.
मग त्यांनी मला या सोमवारी मेसेज केला की आपण उद्या तू म्हणजे मंगळवारी तुम्हाला भेटू शकतेस का, आणि RA studio आणि ते सगळं त्यांनी मला लोकेशन पाठवलेलं पवईचं.
बरं.
पण माझ्या सासऱ्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते रिलायन्समध्ये ॲडमिट होते, HN रिलायन्सला, तर त्याच्यामुळे आमचं अख्खं घर केऑटिक झालेलं.
हं.
तर I couldn't move, मी घरातून निघू शकले नाही. त्याच्यामुळे मी त्यांना मेसेज केला की मी येऊ शकत नाही, ॲब्सोल्युटली not possible, तर आपण 15 नोव्हेंबर नंतर भेटूयात.
बरं. बरं.
आणि हे मी सगळं म्हणजे हा.
रुचिता, धन्यवाद ABP माझाशी तुम्ही संपर्क साधलात त्याबद्दल. तर वळणार आहोत पुढच्या.